व्यथा सांगतो गाना आज या मनाची सांगतो गाना आज या वेड्या मनाची मोवाट पाहात बसले सारे देवा अरे प्रमुखा चतुर्थी सणा म हीच ओढ लागली देवा अरे ही जोड लागली तुझ्या भक्तांना तुझ्या दर्शनाची आणि म्हणून बघा वा या ठिकाणी तुम्हाला पण सांगतोय अजून तुमच्याने माझे मला वाटलं दोन कार्यक्रम बाकी असतील बोवा तिसरा कदाचित अजून लागायची तयारी आहे बोवा पण राजेश बुवाची गाणी ही तुमच्या सोबत नाही प्रत्येक शाहिरासोबतच ही नव्यान मित्रांनो असणार विषय आगळा वेगळा विषय अगदी कौतुक करावं तेवढं थोडंच आहे पण त्याचा साक्षीदार हा राजेश बुवा याचा पण मला अभिमान आहे सा सांगा हे काय काय आणू माझ्यासोबत माझ्यासोबतचा हे बुवा अगदी खात्रीतल्या सांगतोय गण माझ्या बालपणी माझ्यासोबतचा माझ्यासोबतचा परवाचा नव गणच गोंदईच गणाला तुम्ही जरी रंगात काल असत तरी राजेश बोवा तुमच्यासाठी बोवा चांगल्या मायाचं लक्षात ठेवा आणि म्हणा विषय बोवा गणाचा ठेवतोय म्हणायचं आहे काय अगदी बोवा इथं त्यांना खुर्ची द्या इथं खुर्ची द्या नाही तर काय बोलणार काय बोलणार मी बोलतो एक आणि कारकुन जे पतवाय ठेवता ते तुम्हाला सांगतात भलताच काहीतरी त्यांना पण सांगतोय तुम्ही आज जरी शाही संपली वायांची माना फाटली तरी हायगाय करायची चे भन काय लिहायचं तो आज लिहून घ्या तुमची ती शाही संपली तर थोडीशी बोलत चालली घ्या पान प्यानात आज पेन रिकामा ठेवायचा नाही कुणी सगळ्यांना सांगतो आणि म्हणून मित्रांनो विषय कसा आणला बघा तुझ्या आगमनाची गणेशा पाहतो रे सांग कधी ती अरे आनंदी पाह देवा, देवा अरे वाटेकडे डोळे लावून बसतात सर्व कधी अशीच तो तुझा तो दिवस तुझ्या आगमनाचा दिवस ती आनंदी पहाट ती सत्तावीस तारखेचा दिवस कधी आमच्या आयुष्यात म्हणतो अरे तुझ्या आगमनाची गणेश पाहतो रे वाटवणार सांग कधी ती आनंदी पहाट अस அரை சா நம்போதரா கதீரா துங்கோதரா சா கதீரா

i oh.

आणि आता बाय माझे सत्याचे पांढरे विषय आलाय आता जवले